नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्त असा गरमागरम rasam vada करतोय. पावसाळ्यामध्ये खूप छान टेस्टी लागतं. पावसाळ्यात, हिवाळ्यात तुम्ही कधीही करू शकता, मस्त टेस्टी लागतं. इथे आपण काही टिप्स सांगितल्या तुम्ही, झटपट बनवून तयार होत आहे ही रेसिपी. चला तर मग सुरुवात करू. मी इथे बघा टमाटर घेतलेले ते जवळजवळ मी इथे दोन ते अडीच टमाटर घेतलेले आहे. मोठ्या साईजचे टमाटर आहे, हे असे कापून घ्यायचे आहेत आपल्याला. हे आपल्याला रसमसाठी खूप महत्त्वाचे आहे टमाटर. बघा इथे टमाटर कापण्यात आले गेले आहेत माझे. आता मी इथे लसूण घेते. इथे चार ते पाच पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहे. त्या आपल्याला सोलायच्या नाही आहे, फक्त त्याचा वरचा भाग आणि हा खालचा भाग आहे ना, हा काढून घ्यायचा आहे. बघा असं काढून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही काढलं तरी चालेल, पण असे जे रसमची चव खूप छान येते म्हणून मी ते हे ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अद्रक टाकायचं आहे. अर्धा इंच अद्रक घेतलेला आहे मी, त्याचबरोबर अर्धा कांदा घेतलेला आहे. आपण छान कापून घ्यायचा, असा थोडा जाडसर कापला तरी चालतो. त्याचबरोबर आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचे धने घालायचे आहे, एक चमचा जिरं, अर्धा चमचा काळी मिरी. आता हे आपल्याला छान असं कांडून घ्यायचं आहे. तुम्ही हे मिक्सरला पण फिरवून घेऊ शकता पल्स मोडवर. तर इथे मी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आपल्याला. त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, अर्धा चमचा उडदाची डाळ, थोडासा हिंग. आणि आता आपण हे जे वाटण करून घेतलेलं आहे ते टाकायचं.
थोडीशी हळद टाकायची, जास्त नाही टाकायची, रसमला जास्त हळद नाही चालत. त्याचबरोबर मी इथे लाल सुक्या मिरच्या टाकते. तुमच्याकडे या छोट्यावाल्या असतील तर टाका, नसतील तर आपल्या ज्या नॉर्मल मोठ्या असतात ना त्या टाकल्या तरी चालतात. इथे कढीपत्ता टाकते, थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर असेच तोडून टाका, हाताने कापून नका टाकू, छान चव येते मग त्याच्याने. आणि त्याचबरोबर आता इथे हे जे टमाटर कापून घेतलेत आपण हे टाकायचे. थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे मग आपले टमाटर आहेत ना लवकर मऊ होते. मेथी दाणा टाकायचे, थोडेसे टाकायचे आणि ते शेवटी टाकायचे आपल्याला, नाहीतर मग ते कडू लागतील. एकदम काय बोलतात त्याला सहा ते सात टाकलेले तुम्ही फक्त इथे दाणे, जास्त नाही टाकायचे. आता हे छान आपल्याला मऊ होईस शिजवून घ्यायचं असंच. इथे मी उडदाची डाळ भिजत घातलेली आहे, अर्धा वाटेच घेतलेली होती मी ती डाळ घेतलेली, स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता ही आपण मिक्सरला बारीक करून घेऊ तोपर्यंत. इथे आपल्याला जास्त जाड पण नाही ठेवायची आहे आणि बारीक पण नाही करायची जास्त. हे बघा, आणि याच्यामध्ये पाणी न घालता आपल्याला ही दळून घ्यायची आहे. ह्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं असं आणि हे दळून घ्यायचे आता मिक्सरला. तर आपण यामध्ये एक चमचा लाल तिखट घालतोय. हे लाल तिखट जास्त लाल नाही, तिखट नाही आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तिखट करू शकता. तिथे काश्मीरी लाल तिखट घेतलंय मी. आता इथे मी ही तुरीची डाळ घेतलेली होती अर्धा वाटी, ती मी कुकरला लावून घेतली. त्याच्यामध्ये हळद मीठ टाकून शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे त्याच्या आणि ही छान अशी शिजवून घेतलेली आहे. तर आपण हे मिक्स करून घेऊ.
आता यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचंय, थंड पाणी नाही टाकायचं, गरम पाणी टाकायचं. हे पातळच असतं, घट्ट नसतं हे. हे बघा, असं पातळ राहतं हे. आता अजून याला छान उकळी आली का मस्त होईल ते. तर यामध्ये मी पुन्हा थोडीशी कोथिंबीर घालते. हे असेच हाताने तोडूनच टाकायची आपल्याला कोथिंबीर. आता आपण याच्यामध्ये चिंचेचं पाणी घालतोय. चिंच मी इथे फक्त पंधरा ते वीस मिनिटं भिजत घातली होती. ती भिजली का मग त्याचा पल्प काढून घ्यायचा. तर याच्यामध्ये आपण गूळ टाकतोय बॅलन्ससाठी, कारण आपण याच्यात टमाटर ते हे टाकलंय चिंच, त्याच्यामुळे त्याचा बॅलन्स होण्यासाठी. तर याला छान असं उकळी येऊ देऊ आपण. बघा, असं पातळच असतं हे rasam. बघा, इथे डाळ मी वाटून घेतलेली, चांगली दळून घेतलेली आहे. ही अशी ना एक अशी छान अशी फेटून घ्यायची आहे, जवळजवळ पाच ते दहा मिनिटासाठी अशी फेटून घ्यायची आहे. हे बघा, अशी हाताने मिक्स करत चालायची अशी, म्हणजे काय होतं की ती हलकी फुलकी होते मस्त आणि आपले वडे पण मस्त छान तयार होतात. तर इथे चेक करायला आपण एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. असा गोळा घ्यायचा आणि टाकायचा. हे बघा, वरच्या वर तरंगतोय, व्यवस्थित झालेले आहे आपले हे. तर आपण इथे आता याच्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं, जिरं टाकायचं आणि कढीपत्त्याचे पानं आहेत ना ते अशा हाताने तोडून टाकायचे. तुम्हाला जर पाहिजे इथे तर तुम्ही मिरची पण टाकू शकता, मी नाही टाकत आहे मिरची. ते सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तर इथे मी असे एक एक करून सगळे वडे तळून घेते.
बघा इथे आपले वडे पण तळून झालेले ते. आता हे काढून घ्यायचे आपल्याला. हे बघा किती छान मस्त झालेले आहेत वडे पण. बघा इथे आपलं rasam आणि वडा बनवून तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, मस्त छान असा झालेला आहे. हे जनरली ना पातळच असतं. तुम्ही हे क-, कशासोबतही म्हणजे भातासोबत, वड्यासोबत, कशासोबत बी खाऊ शकता. या नाही तर असं पण पिऊ शकतात. तुम्हाला जर सर्दी खोकला वगैरे जर असेल तर हा हे rasam खूप उपयोगाचा आहे. सूप म्हणून पण पिऊ शकतात तुम्ही, इतकं टेस्टी लागतं. हे बघा इथं आपलं rasam बनवून तयार आहे. बघा किती छान मस्त झालेलं आहे. आणि पावसाळ्यामध्ये असं गरमागरम काहीतरी खायचं प्यायचं जर मन झालं तर हा खूप छान पर्याय आहे, नक्की करून बघा. बघा इथे आपला मस्त असा rasam vada तयार झालेला आहे. आपण मसालाही घरीच तयार केलेला आहे. इथे जास्त काही तामझाम करण्याची गरज नाही, एकदम झटपट बनणारा रस आपण मसाला पण केलेला आहे. खूप छान टेस्टी बनतो, नक्की ट्राय करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण अशाच नवनवीन रेसिपींसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.